मंडळी, आता लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराला राज्यात चांगलाच रंग चढू लागलाय. अनेक मतदारसंघात प्रमुख पक्षांच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी मिळवण्यासाठी कंबर कसलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. आपल्या महाराष्ट्रात तर तेरा मतदारसंघामधील मतदानही आटोपलेलं आहे. मात्र राज्यात पाच मतदारसंघ अजूनही असे आहेत जिथे महायुतीला अद्याप आपले उमेदवार निश्चित करता आलेले नाहीयेत. नाही म्हणायला भाजपाने ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी देत मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातील तिढा सोडवलेला आहे. मात्र दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक हे असे मतदारसंघ आहेत जिथे महायुतीच्या जागा वाटपाचे घोडे अडलेले आहे. यापैकी काही मतदारसंघात प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीमधील घटक पक्षांनी उमेदवार जाहीर करून प्रचाराचा धडाकाही सुरू केलाय. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. तसेच ऐनवेळी उमेदवार घोषित केल्यास प्रचाराला वेळ कधी मिळणार असा प्रश्नही त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर या पाच मतदारसंघात महायुतीचे उमेदवार कोण असू शकतात, त्यांच्या विजयाची शक्यता किती आणि त्यांना कधीपर्यंत उमेदवारी मिळू शकेल याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. महायुतीमध्ये भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीन प्रमुख पक्षांचा समावेश असल्यानं जागा वाटप जिकरीची झालेली आहे. त्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला येऊ शकणाऱ्या जागांपैकी ठाणे, पालघर, दक्षिण मुंबई आणि नाशिक या जागांवर भाजपाचा डोळा असल्यानं तिढा वाढलेला आहे. त्यामुळं येथील जागा वाटपात शिंदे आपल्या जागा वाचवण्यात यशस्वी ठरतात की भाजपा काही जागा खेचून आपल्याकडे घेतो याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. तर नाशिकमध्ये भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं अजित पवार गट आणि छगन भुजबळ यांना शब्द दिला असला तरी शिंदे गटाने ताठर भूमिका घेतल्यानं या जागेवर तिढा निर्माण होऊन भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाची नाचक्की झालेली आहे. त्यामुळं आता या तिढ्यामधून महायुती कसा मार्ग काढते याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. महायुतीमध्ये सध्या तिढा निर्माण होऊन उमेदवाराची घोषणा न झालेला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण. ठाकरे गटाचा अभेद्य किल्ला मानला जाणारा हा मतदारसंघ भेदण्यासाठी महायुतीकडून प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. मात्र बरीच जुळवाजुळव करूनही येथे महायुतीच्या घटक पक्षांची समीकरणं म्हणावी तशी जुळत नाहीयेत. सुरुवातीला हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळेल असं बोललं जात होतं. मात्र नंतर भाजपाकडून राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा यांनी येथून तयारी सुरू केली. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपा लढवणार अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र मनसेच्या महायुतीमधील समावेशाची चर्चा सुरू झाल्यावर ही जागा मनसेला सोडली जाईल अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र पुढे राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर ती चर्चाही बारगळली. मग शिवसेना शिंदे गटाचे नेते यशवंत जाधव आणि आमदार यामिनी जाधव यांची नावं समोर आली. त्यामुळं या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत अद्यापही अनिश्चितता आहे. मुंबई दक्षिण मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा आढावा घेतल्यास येथे भाजपाचे दोन, ठाकरे गटाचे दोन, शिंदे गट आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक आमदार आहे. या मतदारसंघात मिश्र वस्ती, मराठी बहुल भाग, मुस्लिम बहुल भाग अशी संमिश्र रचना आहे. येथे महायुती आणि ठाकरे गटामध्ये अटीतटीची लढत होऊ शकते. मात्र त्यासाठी महायुतीला येथून चांगला उमेदवार उतरावा लागेल. महायुतीमध्ये तिढा असणारा दुसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. येथील विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर हे शिंदेसोबत आहेत.
गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना येथून ठाकरे गटानं उमेदवारी दिली आहे. त्यामुळं शिंदे गटाकडून सुरुवातीलाच कीर्तिकर यांचं नाव मागे पडलं होतं. त्यानंतर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले अभिनेते गोविंदा येथून लढणार का याबाबत चर्चा सुरू झाली होती. तर भाजपाकडून आमदार अमित साटम यांचं नाव समोर आलं होतं. मध्ये अभिनेते सचिन पिळगावकर आणि सचिन खेडेकर यांच्या नावांची चर्चा झाली. त्याला अधिकृत दुजोरा कोणाकडूनच मिळाला नाही. त्यानंतर नुकतेच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले आमदार रवींद्र वायकर यांचं नावही उमेदवारीसाठी पुढे आलं. मात्र त्यांच्या नावाला महायुतीमधूनच विरोध होत आहे. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये भाजपाचे तीन, ठाकरे गटाचे दोन आणि शिंदे गटाचा एक आमदार आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्येही अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. पुढे तिसरी जागा आहे ठाण्याची. ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराची घोषणाही अडलेली आहे. येथे विद्यमान खासदार हा सेनेचा असल्यानं शिंदे गटाने या मतदारसंघावर दावेदारी केलेली आहे. मात्र इथे भाजपाचे चार आमदार असल्यानं भाजप तो मतदारसंघ सोडायला तयार नाही. सुरुवातीला भाजपाकडून ठाण्यासाठी विनय सहस्त्रबुद्धे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांचं नाव मागे पडल्यावर संजीव नाईक यांचं नाव पुढे आलं. मात्र संजीव नाईक हे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवतील असा दावा केला जात होता. पण यासाठी शिवसेना शिंदे गट राजी झाला नाही. तर शिंदे गटाकडून सध्या या मतदारसंघासाठी प्रताप सरनाईक आणि त्यांचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र येथील उमेदवाराबाबत महायुतीमधील स्थानिक पातळीवरील नेते आणि कार्यकर्त्यांना अद्याप काहीच अंदाज नसल्याचं चित्र आहे. तसेच ठाण्यामधील महायुतीच्या उमेदवाराची घोषणा होईपर्यंत मे महिना उजाडेल असं बोललं जात आहे. मात्र येथून ठाकरे गटाने विद्यमान खासदार राजन विचारे यांची उमेदवारी जाहीर करून प्रचारातही आघाडी घेतल्यानं महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. पुढं महायुतीमध्ये विद्यमान खासदार असतानाही उमेदवाराची घोषणा न होऊ शकलेला चौथा लोकसभा मतदारसंघ म्हणजे पालघर. येथे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार असून ते शिवसेना शिंदे गटात आहेत. मात्र शिवसेनेत येण्यापूर्वी त्यांनी भाजपाकडून निवडणूक लढवून विजय मिळवलेला होता. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजपा प्रयत्नशील आहे. मात्र मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांनुसार हा मतदारसंघ महायुतीकडून हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला सोडला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच ठाकूर यांच्या पक्षाचा उमेदवार भाजपाच्या चिन्हावर येथून निवडणूक लढवेल असा दावाही केला जाते. या मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार आहेत, तर शिंदे गटाचा एक, शरद पवार गटाचा एक आणि सीपीएमचा एक असे आमदार आहेत. त्यामुळे बहुजन विकास आघाडी आणि महायुती असं समीकरण जुळल्यास येथे महायुतीचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. तर सर्वात शेवटी महायुतीच्या जागा वाटपामध्ये सध्या सर्वात कळीचा ठरलेला मतदारसंघ म्हणजे नाशिक होय. नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. मात्र त्यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आहे. महायुतीमधील मोठा पक्ष असलेल्या भाजपाच्या सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर डोळा आहे. तर भाजपाचे पक्षश्रेष्ठी येथून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यास इच्छुक आहेत. मात्र शिवसेना शिंदे गटाने या मतदारसंघाबाबत ताठर भूमिका घेतली आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांनीही आपण उमेदवारीच्या शर्यतीमधून माघार घेत असल्याची घोषणा केली होती. या मतदारसंघातील आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे शांतिगिरी महाराज यांनी येथून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. महायुतीने त्यांना उमेदवारी न दिल्यास ते अपक्ष निवडणूक लढू शकतात. तर भुजबळ आणि गोडसेंमध्ये उमेदवारीसाठी जुगलबंदी सुरू असताना शिंदे गटाचे अजय बोरस्ते आणि अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे यांची नावही समोर आली आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी तीन आमदार हे भाजपाचे आणि दोन आमदार हे अजित पवार गटाचे आहेत.
तर येथे काँग्रेसचा एक आमदार आहे. त्यामुळं येथे कागदावर तरी महायुतीचं पारडं जड आहे. तसेच उमेदवार कुणी असला तरी महायुतीनं एकजुटीनं काम केल्यास येथून महायुतीचा विजय होऊ शकतो. या पाच मतदारसंघात महायुती कुणाला उमेदवारी देईल, यापैकी किती उमेदवार महाविकास आघाडीचीच आव्हानं पार करून विजय होतील, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.